नमस्कार. आता लग्नसराई सुरू झाली आहे. खास लग्नसराईनिमित्त लग्नाचे गाणे मी आपल्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया लग्नाचे गाणे. रडू नको ग आई, आता मी तुझी नाही, जाणार मी ग सासरला, आठवण तुझी येई. जाणार मी ग सासरला, आठवण तुझी येई. रडू नको ग आई, आता मी तुझी नाही, जाणार मी ग सासरला, आठवण तुझी येई. जाणार मी ग सासरला, आठवण तुझी येई. 9 महिने उदरात वाढविले मातेने, 9 महिने उदरात वाढविले मातेने, 18 वर्ष पालन केले आपुल्या पित्याने, 18 वर्ष पालन केले आपुल्या पित्याने. आई बापाला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, आई बापाला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी. पाठीवरुनी प्रेमाचा हात फिरवला काकाने, पाठीवरुनी प्रेमाचा हात फिरवला काकाने, मोतीचा हा साज ग गळ्यात चढविला काकूने, मोतीचा हा साज ग गळ्यात चढविला काकूने. काका काकूला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, काका काकूला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी. मामाची ग आहे भाची ही लाडाची, मामाची ग आहे भाची ही लाडाची, मामीने ग आणली तुला घडी ही साडीची, मामीने ग आणली तुला घडी ही साडीची. मामा मामीला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, मामा मामीला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी. उच्च शिक्षण दिले ग मोठ्या भावाने, उच्च शिक्षण दिले ग मोठ्या भावाने, घरकाम शिकविले लाडक्या वहिनीने, घरकाम शिकविले लाडक्या वहिनीने. भाऊ वहिनीला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, भाऊ वहिनीला सोडूनी सासरशी नाते जोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी, चालली ग मैना माझी माहेर हे सोडूनी. रडू नको ग आई, आता मी तुझी नाही, जाणार मी ग सासरला, आठवण तुझी येई, जाणार मी ग सासरला, आठवण तुझी येई. माझे लग्नाचे गाणे आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.